नमस्कार मंडळी, नेहमीच यूट्यूबवर आपण आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेबद्दल आणि भारतीय शेअर बाजाराबद्दल जे एक positive वातावरण आणि व्हिडिओज अपलोड करत असतो, त्यातला मला असं वाटतं आजचा हा सर्वाधिक पॉझिटिव्हिटीवाला व्हिडिओ आपण आज पोस्ट करत असू आणि त्याचं रिझन पण खास आहे. ते म्हणजे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड IMFने हे जाहीर केलेलं आहे की भारताने GDP बाबत जपानला मागे टाकलेलं आहे. म्हणजेच भारत आता GDP रँकिंगमध्ये, म्हणजेच हे जे ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्शनचं जे नंबरिंग होतं, थोडक्यात देश कुठला देश किती मोठा आहे, ज्याला आपण म्हणतो ना एखादा देश महासत्ता आहे, म्हणजे तो देश त्याची साईज मोठी आहे, GDP मोठा आहे, राईट. सो त्या बाबतीत भारत आता चौथा सगळ्यात मोठा देश झालेला आहे. म्हणजे आता आपल्या पुढे फक्त तीनच देश आहेत, एक म्हणजे जर्मनी, चायना आणि अमेरिका. सो हे तीनच देश आता भारताच्या पुढे आहेत. 4.187 ट्रिलियन हा एक्झॅक्ट GDPचा नंबर आहे डॉलर, म्हणजेच एकदम थोडक्यात सांगायचं झालं तर 4200 बिलियन डॉलरच्या आसपास ही आपली GDPची साईज झालेली आहे. बरं, आता आपण भारताने जर मी म्हणतो की अशा प्रकारे एक स्टेप बाय स्टेप एक एक नवीन नवीन पायऱ्या ओलांडलेल्या आहेत किंवा एक नवीन रँक नोंदवलेला आहे, ह्याचा एकंदरीत आपल्यासाठी काय फायदा आहे? बघा, हा फायदा आहे, फक्त हा मी म्हणेन की हा फायदा घ्यायला आपण आजपर्यंत थोडेसे अपुरे पडलो आहोत, कारण हे काही अशा बातम्या आहेत किंवा ह्या काही असे आकडे आहेत ना, ह्याच्याकडे सर्वसाधारण नागरिकांचं तसं लक्ष नसतं, कारण आपली जनता आपल्या नेहमीच्या विषयांमध्ये अडकलेली असते. बघा, आज ह्या व्हिडिओमार्फत मला काय मार्केटचं फार मांडायचं नाही आहे, पण ह्याचा मार्केटशी संबंध आहे तो आपण समजून घेणार आहोत कसा. बघा, एकमेव असा देश आहे की जो गेल्या 45 वर्षामध्ये सातत्याने एक एक स्टेप पुढे गेलेला आहे. ऑफकोर्स चायना पण आहे, पण चायनापेक्षाही ज्याला आपण म्हणूया की डेमोक्रॅटिक कंट्रीजच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर भारत हा एकमेव असा देश आहे की जो सातत्याने पुढे गेलेला आहे. आणि ह्याचं एक थोडंसं आपण डेटा समजून घेऊया. 1980मध्ये 45 वर्षापूर्वी जर आपण बघितलं तर भारत हा रँकिंगमध्ये 16व्या नंबरवर होता. 1990मध्ये हाच एक रँक आपण म्हणजे एका दशकात आपण एक घर वरती आलो आणि 90मध्ये 15व्या स्थानावर आलो. पुढचं दशक 2000 साल जेव्हा आलं तोपर्यंत भारताचा रँक हा 15वरून 13 आलेला होता. एक दशक पुढे 2010पर्यंत भारताचा रँक हा 9वा झालेला होता. एका दशकात आपण 4 घरं पुढे गेलो, म्हणजे आपण तुलनेने 4 घरं पुढे, याचा अर्थ आपण त्या पूर्ण दशकात 3 कंट्रीज किंवा 3 देशांना मागे टाकलेलं आहे. याचा अर्थ आपली प्रगती जास्त झालेली आहे. 2020 पर जेव्हा साल आलं, म्हणजे हे पुढचं दशक आपण म्हणूया, तोपर्यंत भारताचा रँक 6वा झालेला होता.
मला आठवतं 2018मध्ये, 2020 दशकादशकाचा मांडव असलो तरी ॲक्च्युली आपण 2018मध्येच फ्रान्सला मागे टाकलेलं होतं आणि त्याचा यूट्यूबवर आमचा व्हिडिओ आहे देखील 2018 सालचा. 2020 दशकाच्या हिशोबाने सहावा, 18मध्येच आपण फ्रान्सला मागे टाकलं. 2022 म्हणजे 18 नंतर 4 वर्ष लागली, एक घर अजून पुढे आलो आपण, कारण तोपर्यंत ही क्लोज म्हणतो ना एकदम फार जवळची शर्यत होती. 2022मध्ये आपण इंग्लंडला मागे टाकलं. ते वर्ष पण खास होतं. 2022मध्ये भारताच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष पूर्ण झालेली आणि भारताने त्याच देशाला मागे टाकलेलं ज्याने 150 वर्ष राज्य केलेलं होतं. आणि आता 2025 आलं, आपण जपानला मागे टाकलेलं आहे. सो ही फार म्हणतो ना, ही फार अभिमानास्पद गोष्ट आहे. म्हणजे आता तरी पण आपण थोडंसं बघूया की अभिमान आहे किंवा प्राईड आहे, हा झाला एक सायकोलॉजिकल इमोशनचा भाग. ह्याला कॅपिटलाइज करता आलं असतं का, ह्याला आपण म्हणतो ना ह्याला मॉनिटाईज आपल्याला करता आलं असतं, किंवा थोडक्यात एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ह्याचा आपल्याला फायदा करून घेता आला असता का, तर नक्कीच घेता आला असता. कारण एक साधं उदाहरण घ्या की ह्या प्रगतीचं फक्त रँकिंगशी काय देणं घेणं नाही आहे, पण या प्रगतीचं आपल्याला फायदा घेण्याचं एक माप किंवा एक एकक किंवा ह्या प्रगतीचं प्रगती पुस्तक म्हणजे आहे देशाचा म्हणूया शेअर बाजार, किंवा आपण ज्याला आपण स्टॉक मार्केट म्हणतो, किंवा त्या स्टॉक मार्केटचा इंडेक्सचा आपण प्रवास बघूया ह्याच पिरियडमध्ये कसा राहिला होता. तसं जो 1980चा जो उल्लेख मी केला, जेव्हा भारत 16व्या स्थानावर होता त्यावेळी सेन्सेक्स कॅल्क्युलेशन, सेन्सेक्स म्हणजे आपल्या 30 कंपन्यांचा ॲव्हरेज हा कॅल्क्युलेट व्हायला सुरुवात झालेली. थोडक्यात भारतीय शेअर बाजाराने किती परतावा दिला हे ह्या निमित्ताने आपण समजून घेऊया. 1980मध्ये 16व्या स्थानावरचा भारत सेन्सेक्स 100 होता, नुकतंच कॅल्क्युलेशन व्हायला सुरुवात झालेली होती. एक दशक जेव्हा पास झालं, 1990पर्यंत आलो आपण, एक घरच वर आलो, 16चे 15 झालो, पण तोच सेन्सेक्स 100चा 700पर्यंत आलेला होता. म्हणजे एका दशकात शेअर बाजार 7 पट वाढलेला होता. 10 वर्ष आपण अजून पुढे येऊया, 2000 साल आलं, 2 घरं वर आलो, भारत 13वा झाला GDP रँकिंगमध्ये, सेन्सेक्स 5000पर्यंत आलेला होता. म्हणजे परत त्या दशकात शेअर बाजार 7 पट झालेला होता. 2010पर्यंत जेव्हा सेन्सेक्स 9व्या स्थानावर आला, 5000चा सेन्सेक्स 16,000पर्यंत आला, म्हणजे 3 पटीपेक्षा जास्त वाढ झालेली आहे. 2020 ज्यावेळी आलं तेव्हा सेन्सेक्स हा 40,000पर्यंत आला. म्हणजेच ह्या दशकामध्ये पुन्हा 2.5 पटीच्या आसपास शेअर बाजाराची ही तेजी. आणि आता जर लेटेस्ट बघायला गेलं की 2020पासून 2025 ही जी 5 वर्ष झाली आहेत की या 5 वर्षामध्ये आपण आता चौथ्या नंबरवर आलो. आज साधारण मेच्या तिसऱ्या आठवड्यात आपण हा व्हिडिओ बनवतो आहोत. आज मार्केट साधारण 82,000च्या आसपास आहे, म्हणजे गेल्या 5 वर्षात आपण दुप्पट झालेलो आहोत. म्हणजेच 100पासून जो प्रवास सुरू झाला, जेव्हा भारताचा GDPचा नंबर हा 16 होता, तिथून आपण चौथ्या नंबरवर आलो. पण सेन्सेक्स त्याच काळामध्ये 100वरून 82 म्हणजे जवळपास 820 पट झालेलं आहे. डिव्हिडंड सोडून एवढा परफॉर्मन्स दिलेला आहे. आणि ह्याची एक खास गोष्ट ही आहे की गेल्या 45 वर्षामध्ये भारत एकमेव असा देश राहिलेला आहे की ज्याने शेअर बाजार ज्याच्या ज्याच्या शेअर बाजाराने सर्वाधिक परतावा दिलेला आहे आणि कन्सिस्टंट परतावा दिलेला आहे. आणि ऑफकोर्स ब्राझील पण काही प्रमाणात आहे, पण ब्राझीलचे गेल्या 15, 20, 15, 17, 18 वर्षामधले जे रिटर्न्स आहेत हे थोडेसे डळमळीत झाले, कारण गव्हर्नन्स इश्यू, तिकडची गव्हर्नमेंट आणि त्याबद्दलचं असलेलं नाराजी ह्या सगळ्या आणि ओव्हरऑल तिकडची धोरणं ह्यामुळे ते दिसून नाही आलं. पण भारताची मात्र मी म्हणेन की गेल्या 45 वर्षापेक्षा आज जग ही चर्चा करत आहे की हा देश पुढच्या 45 वर्षामध्ये अजून चांगली तेजी करण्याची शक्यता आहे. ऑफकोर्स काही जणांना हे सगळे आकडे खूप मोठे मोठे वाटतील, पण हरकत नाही ना, आज ह्या दिवशी तर हे डिस्कस करायला काहीच गैर नसेल की भारत एक खूप चांगल्या रीतीने प्रगती करणार देश. आणि मी सांगेन ह्या 45 वर्षामध्ये आपल्या देशाने सगळं काही पाहिलं. बघा, या व्हिडिओमध्ये मी कुठल्याही एखाद्या गव्हर्नमेंट किंवा एखादी व्यक्ती स्पेसिफिक न बोलता मी सांगेन की 45 वर्ष सगळं होऊन गेलं. म्हणजे अगदी आपण म्हणूया की एक 80 साली किंवा त्या दशकामध्ये बघा सगळ्या गोष्टी होऊन गेल्या. आपले एक पंतप्रधान होत, म्हणजे आपण इमर्जन्सी पाहिली, पंतप्रधानांची हत्या झाली, एका माजी पंतप्रधानांची हत्या झाली, त्यानंतर 90च्या काळामध्ये अनेक जगामध्ये युद्ध झाली, अमेरिकाने अनेक देशांबरोबर युद्ध केली, जागतिक मंदी आल्या ह्या सगळ्या पिरियडमध्ये. 90मध्ये भारताकडे खूप कमी कालावधीसाठी पुरेल एवढं परकीय चलन होतं, आपल्याला आपलं सोनं गहाण ठेवावं लागलं, अनेक सरकारं बदलली. इनफॅक्ट ह्या पिरियडमध्ये 80 90च्या दशकामध्ये आपण 2-3 वेळा त्रिशंकू किंवा आपण म्हणतो थर्ड फ्रंटचं पण सरकार पाहिलं. काही काही आठवड्यांसाठी किंवा काही दिवसांसाठीचे पंतप्रधान अशी पण सरकारं आपण पाहिली. अनेक दंगली झाल्या. भारताने पण एक 99 साली युद्ध पाहिलं. हर्षद मेहता किंवा केतन पारेख सारखे फायनान्शियल स्कॅम ज्याला उल्लेखलं गेलं, अशा काही गोष्टी पण देशामध्ये घडल्या. संसदेवर हल्ले झाले, दंगली झाल्या, भूकंप झाले. 2008 सारखी एक मोठी मंदी झाली. 2004मध्ये सरकार पडलं. 2000 आपण म्हणूया थोडंसं पुढे येता येता की पुन्हा एकदा सरकार बदललं. 10 वर्षानंतर 2014मध्ये नवीन सरकार आलं. नोटबंदी झाली, GST झाली, अनेक गोष्टी झाल्या, कोरोना झाला, रशिया युक्रेन युद्ध पाहिलं आपण, आता लेटेस्ट सिंदूर वॉर पाहिलं, ऑपरेशन पाहिलं. सो ह्या सगळ्यानंतर पण जर आपण पाहिलं ना तरी म्हणतो ना ह्या 45 वर्षामध्ये ऑफकोर्स ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी अजून पण होऊन गेल्या. युरोपमधले अनेक देश डिफॉल्ट करून गेले किंवा बऱ्याच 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 गोष्टी झाल्या. हे सगळं होऊन पण तर आपलं मार्केट हे 82,000पर्यंत आलं. त्यामुळे अनेकदा जे लोक म्हणतात ना की आजूबाजूला काहीतरी चाललंय, ह्याच्यामुळे आपण बऱ्याचदा साशंक होतो की मार्केट कसं होणार. आणि ह्या सगळ्यांना मला सांगायचं आहे की मार्केट बघायची गरजच नाही. आपला GDP सगळं दर्शवतोय की आपण सगळं पचवून आपल्या देशाचा GDP वाढलेलं आहे. मार्केट तर फक्त त्या प्रगतीचं प्रतिबिंब आहे किंवा रिझल्ट आहे आणि जे खूप कन्सिस्टंटली पुढे जात आहे. ऑफकोर्स ह्याच्यामध्ये परफॉर्मन्स आणि ह्या सगळ्या गोष्टी डिस्कस झाल्या म्हणून मी हे सांगेन की हा फायनान्शियल डिसिजन फायनान्शियल ॲडवायझर बरोबर डिस्कस करून घ्यावे. पण फायनान्शियल डिसिजन घेताना किंवा गुंतवणूक करताना जी एक पॉझिटिव्हिटी लागते ही मात्र तुम्ही ह्या सर्व व्हिडिओमधून नक्कीच घेऊ शकता. सांगण्याचा हेतू एवढाच आहे की ही खरोखर आपल्या देशासाठी एक प्राईडची बाब आहे. आणि जो आता लगेच एक पुढचा देश आहे भारताच्या पुढे की जर्मनी, कदाचित 2026 हे मॅक्स कदाचित पुढच्या वर्षातच असं दिसतंय की भारताचा वेग, कारण एक गणित लक्षात घ्या, भारत 6.5-7% ग्रो करतोय. भारतामध्ये आणि जर्मनीमध्ये आता अंतर जास्त नाही आहे GDPमध्ये आणि जर्मनीचा ग्रोथ रेट हा 2 ते 3% आसपास आहे. त्यामुळे साहजिकच आहे 6.5-7% चाललेला देश हा पुढच्या देशाला पण नक्कीच मागे टाकणार आहे. आणि ऑफकोर्स ह्या सगळ्याचं म्हणतो ना रूपांतर हे मार्केटच्या बाबतीत होणार आहे. मार्केटचा फायदा कसा करून घ्यायचा हे तर आपण वेगवेगळ्या माध्यमातून बघतोय, मग ते इक्विटी मार्केट इन्व्हेस्टमेंट असेल, म्युच्युअल फंड असेल, आणि ह्या सर्वांमार्फत आपण घ्यायचाच आहे, घेतलाच पाहिजे. अदरवाईज ही जी आतापर्यंत आपल्या देशाने केलेली प्रगती आहे ना, ह्याचा आपल्याला काहीच उपयोग होणार नाही. सो I am sure की म्हणूया ना की एक कदाचित एक म्हणजे माझ्या लाईफस्पॅनमध्ये मी असा पण एखादा व्हिडिओ बनवेन की भारताने जे सर्वात पुढे, ॲक्च्युली हे थोडंसं अवघड आहे कारण अमेरिका 30 ट्रिलियनची इकॉनॉमी आहे, चायना जवळपास 19 ट्रिलियनची इकॉनॉमी आहे, त्यामुळे खूप मोठी गॅप आहे भारताची म्हणतो ना चायना आणि अमेरिकेमधली. पण मला असं वाटतं की हे एक खरोखर एक स्वप्न असेल किंवा एक म्हणतो ना एक खूप मोठं अचिव्हमेंट असेल की भारत कधीतरी ह्यापैकी कुठल्या तरी एका देशाला पण नक्कीच मागे टाकेल. आणि जर असं झालं म्हणजे साधारण, कारण ऑफकोर्स आपण 19 ट्रिलियन किंवा 30 ट्रिलियन होईपर्यंत ह्यांच्या प्रगतीच्या वेगाने हे पण तर थोडे पुढे सरकले असतीलच. मे बी कदाचित हे जेव्हा गोष्ट होईल तेव्हा काय आपलं मार्केट कुठे असेल हे मला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. सध्या मी एवढंच सांगेल की एक खूप चांगला जो एक काल आहे, म्हणजे म्हणतो ना आपण ह्याला जे म्हणतो ना की हा एक अमृत काल आहे. अमृत काल म्हणजे 2022 नंतर 2047पर्यंत ही जी 25 वर्ष आहेत ह्याला आपण अमृत काळ म्हणतोय. म्हणजे आपलं एक सुवर्ण म्हणतो ना एक शतक पूर्ण होणार आहे आपल्या स्वातंत्र्याला. मला असं वाटतं ह्या म्हणतो ना ह्या अमृत काळामध्ये ह्या अनेक अजून नवीन गोष्टी किंवा अनेक नवीन विक्रम आणि अनेक देशाच्या प्रगतीचे म्हणतो ना मापदंड आपण ओलांडणार आहोत. आणि ऑफकोर्स त्या सगळ्याचा इतिहास आपलं मार्केट रचणारच आहे. 2025च्या बाबत अजून एक म्हणतो ना ऐतिहासिक गोष्ट, हे वर्ष असं आहे की ज्या वर्षी भारतीय शेअर बाजाराला देखील 150 वर्ष पूर्ण होत आहेत. खूप गोष्टी यावर्षी जुळून येत आहेत. आपलं मार्केटचे इतिहास आहेत, इकॉनॉमीचे रेकॉर्ड्स आहेत आणि अनेक म्हणतो ना अनेक बाबतीत आपण ह्या वर्षी युद्ध पण केलं आणि त्याच्यामधला पण जो आपला भाग आहे जो आपण मागच्या व्हिडिओजमधून डिस्कस केलेला आहे, खूप म्हणतो ना खूप बाबतीत भारत प्रगती करतो आणि ह्या प्रगतीचे पार्टनर आपण होऊया इक्विटी मार्केटमधून इन्व्हेस्ट करून. That's it. धन्यवाद.